नमस्कार मित्रांनो, का तुम्हाला माहीत आहे की ज्याप्रमाणे तुम्हाला डिस्चार्ज होतं त्याचप्रमाणे तुमच्या पार्टनरला पण डिस्चार्ज होतं का? ज्याप्रमाणे तुम्हाला सेक्च्युअल ॲक्टिव्हिटीच्या दरम्यान ऑर्गॅझम मिळतं किंवा उच्चबिंदू तुम्ही गाठता, त्याचप्रमाणे स्त्रियांना पण ते उच्चबिंदू मिळतो का आणि ते गाठणं गरजेचं आहे का? या विषयावर आज आपण थोडक्यात माहिती घेऊया. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने या व्हिडिओद्वारा किंवा माझ्या क्लिनिकद्वारा चांगलं चांगलं सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा नेहमी प्रयत्न करीत असतो. मित्रांनो, खरोखर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या मराठी यूट्यूब चॅनलला माझ्या मराठी बांधवापर्यंत पोचवा, जेणेकरून त्यांना पण त्यांच्या संसारामध्ये काही ना काही नॉलेज मिळालं पाहिजे आणि त्यांना पण सेक्च्युअल ॲक्टिव्हिटीमधून दोघांनाही ऑर्गॅझम मिळाला पाहिजे. हाच या व्हिडिओद्वारा बनवण्याचा जो माझा उद्देश असतो तो साध्य मी करण्याचा नेहमी प्रयत्न करीत असतो. तर मित्रांनो, चला तर आजच्या टॉपिकला जाणून घेऊया की तुम्हाला माहीत आहे का की आजपर्यंत आपल्या देशामध्ये पन्नास टक्के स्त्रियांना ऑर्गॅझम काय आहे हे पण माहीत नसतं. कारण की पुरुषांना तर ठीक आहे, डिस्चार्ज झालं तर त्यांना एक काहीतरी फिलिंग येतं, त्यांना ऑर्गॅझम मिळतं, त्यालाच आम्ही ऑर्गॅझम किंवा उच्च, उच्च बिंदू म्हणून संबोधतो. पण स्त्रियांना, बऱ्याच स्त्रियांना हा उच्च बिंदू गाठता येत नाही. त्याला जर मुख्य कारण असेल तर आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये इलिटरसीमुळं जितकं चांगलं प्रॉपर सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी दरम्यान फोर प्ले किंवा इरोजिनस झोनला स्टिम्युलेट करून हळूहळू थोडं पुढे जायचं असतं याच्याबद्दल काहीच कल्पना नसते. फक्त सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करायची म्हणजे आपलं पुरुषाचं इरेक्शन झालं आणि डायरेक्ट वजनामध्ये टाकलं आणि पेनिट्रेटिव्ह सेक्स करून डिस्चार्ज करणं इतकंच पन्नास टक्क्याच्या वर लोकांना असं म्हणजे यांची कल्पना असते आणि इथंच ते चुकतात. मित्रांनो, तुमच्या पार्टनरला पण चांगल्या प्रकारे डिस्चार्ज होऊ शकतो, चांगल्या प्रकारे त्यांना ऑर्गॅझम मिळू शकतं, त्यांना चांगल्या प्रमाणात त्याच्यामध्ये आनंद होऊ शकतो. आणि हेच कारण जर तुम्ही म्हणजे त्यांना orgasm during the sexual activity जर दिलं नाही किंवा त्यांना मिळालं नाही तर पुढच्या वेळेस तुमची पार्टनर तुम्हाला बरोबर चांगली साथ देत नाही आणि कुठं ना कुठं आपल्या आयुष्यामध्ये, लैंगिक आयुष्यामध्ये आणि त्यांची आपल्याला कमी आपल्याला जाणवते आणि आपल्याला असं वाटतं की आपण वन वे सेक्स करतो आहे. सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी वन वे नसते, हे आपल्या दोघांमध्ये असते आणि दोघांना सॅटिस्फॅक्शन करण्यासाठीच हे कृत्य आपल्याला करणं अत्यंत गरजेचं असतं. फक्त मूलबाळ पैदा करणं किंवा फक्त मूलबाळ पैदा झाल्यानंतर आता आपली सेक्च्युअली स्टॉप क सेक्च्युअलिटी स्टॉप करणं हे अत्यंत घातक आणि चुकीचं आहे. मित्रांनो, प्रत्येक ॲक्टिव्हिटीमधून आपण चांगल्या चांगल्या प्रकारे सेक्च्युअल आनंद घेऊ शकतो, पण जर तुम्ही तुमच्या पार्टनरला जर चांगला आनंद दिला नाही किंवा ऑर्गॅझम दिला नाही तर चांगली तुम्ही डेली सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी केल्यानंतरसुद्धा तुमची पत्नीच्या म्हणजे व्यवहारामध्ये तुम्ही जर बघसाल तर कुठं ना कुठे ती किरकिरी करणार, अनसॅटिस्फाईड राहणार, तिची डेव्हलपमेंट बरोबर होणार नाही, हिमोग्लोबिन कमी होणार, हेअर लॉस होणार किंवा ओबेसिटी वाढू शकते. असे बरेच प्रकार घडू शकतात किंवा त्यांचे मेन्स्ट्रुअल सायकल पेनफुल होऊ शकतात किंवा मेन्स्ट्रुअल सायकल इरेग्युलर होऊ शकते. म्हणून मित्रांनो, जोपर्यंत सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करताना पॉवरफुल आणि एनर्जेटिक सेक्स तुम्ही करत नाही आणि ते पण चांगलं प्रॉपर फोरप्ले करून जर तुम्ही सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करत असाल तर त्याच्यामधून दोघांना सॅटिस्फॅक्शन होऊच शकत नाही. म्हणून जेव्हा केव्हा तुम्हाला चांगली सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी जर करायची असेल तर तुम्ही फोर प्लेला खूप महत्त्व द्या. जितके चांगले इरोजनस झोन आहेत, जसं की किसिंग आहे, ब्रेस्ट सकिंग आहे किंवा क्लायटोरिस ग्रंथीला स्टिम्युलेशन आहे किंवा व्हल्वा स्टिम्युलेट करायचं आहे, हे जितकं चांगल्या प्रकारे तुम्ही सेक्च्युअल ॲक्टिव्हिटीच्या दरम्यान करसाल तितकं तुमच्या पार्टनरची इन्व्हॉल्वमेंट होऊ शकते, तितकं चांगलं चांगलं ऑर्गॅझम त्यांना मिळू शकतं आणि ते पण डिस्चार्ज होऊ शकतात. ज्याप्रमाणे आपल्याला डि डिस्चार्ज होतं त्याप्रमाणे लेडीजच्या योनी मार्गातून पण एक ट्रान्सपॅरंट एक म्हणजे स्राव निघतो, त्यालाच आम्ही डिस्चार्ज म्हणतो. आणि हा डिस्चार्ज झाला तर त्यांचं सॅटिस्फॅक्शन होतं, त्यांना ऑर्गॅझम येतं, हे तुम्हाला कळायला पाहिजे. तर जेव्हा केव्हा आजपासून तुम्ही जर सेक्च्युअली ॲक्टिव्हिटी करत असाल तर तुम्ही स्वतःचा विचार न करता तुमच्या पार्टनरचा जर विचार केला तर तुमचं वैवाहिक जीवन खूप चांगलं, मजबूत आणि आनंदी जाऊ शकतं. आणि बरीच लोकं आढळून आलेले आहे की जे सेक्च्युअल ॲक्टिव्हिटीज चांगली करत नाहीत किंवा आपल्या पार्टनरला सॅटिस्फाईड करत नाही, त्यांचं जे आपलं कौटुंबिक आयुष्य असतं ते पण चांगलं नसूच शकत नाही. तर मित्रांनो, जितकी चांगली तुम्ही सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी आणि पॉवरफुल एनर्जेटिक सेक्स करसाल तितकं चांग चांगलं तुमच्या स्त्रीला डिस्चार्ज होऊ शकतो, ऑर्गॅझम मिळू शकतो, त्यांना आनंद मिळू शकतो, रिलॅक्झेशन मिळू शकतं, त्यांची हार्ट चांगलं म्हणजे मेंटेन ठेवण्यासाठी चांगली हेल्प होऊ शकते, हेअर लॉस ओबेसिटीसाठी जे काय असं असतील ते पण कमी होऊ शकतं. म्हणून चांगलं पॉवरफुल आणि एनर्जेटिक सेक्स करताना फोर प्लेला जास्त महत्त्व द्या. धन्यवाद मित्रांनो.